आज आपण बनवणार आहोत नूडल्स. त्यासाठी घेतला आहे उभा कापून कोबी, उभे कापून गाजर, कांदा, कांद्याची पात, शिमला मिर्च, आलं घेतले किसून, लसूण घेतलं बारीक चिरून, हिरवी मिरची घेतले 2-3, नूडल्स घेतलेत. तुम्ही चाऊमिन, हक्का नूडल्स कुठलेही नूडल्स घेऊ शकता. आणि इथे ठेवले एका पातेल्यामध्ये 2 लिटर पाणी उकळण्यासाठी. पातेलं मोठंच घ्या आणि त्याच्यामध्ये 1.5 चमचा मीठ टाकायचं, 2 चमचे तेल टाकायचं आणि या पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला छान उकळी आल्याशिवाय नूडल्स टाकायचे नाहीत. आता आपल्या पाण्याला उकळी यायला लागली. मी आता इथे नूडल्स टाकते. तुम्हाला पाहिजे असतील लांब लांब नूडल्स तर तुम्ही पूर्ण तसेच टाकू शकता, पण मला थोडेसे कट करून टाकायचे, खूप लांब नको आहेत मला, म्हणून मी तुकडा करून टाकला मधून. आता याला मिक्स करून घेऊया. आता हे नूडल्स आपण 6 ते 7 मिनिट व्यवस्थित उकडून शिजवून घेऊयात. आपल्याला नूडल्स पूर्ण शिजवायचे नाही आहेत, 80% फक्त शिजवून घ्यायचे. खूप जास्त शिजवलं तर ते चिकट होतं, सगळं मिक्स होतं. आता 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. आपण चेक करून बघूया आपले नूडल्स शिजलेत की नाही. पटकन तुटतंय म्हणजे आपले नूडल्स आपल्याला पाहिजे तेवढे शिजलेत. आता आपण याला एका चाळणीवर ओतून घेऊया. चाळणीवर ओतून सगळं पाणी निथळून घ्यायचं याचं आणि याच्यावर लगेच थंड पाणी ओतायचं, म्हणजे याची शिजण्याची प्रोसेस थांबते. आणि थंड करून घ्यायचे. थोडंसं मिक्स करायचं, हलक्या हाताने मिक्स करायचं, नाहीतर नूडल्स तुटतात. आता याच्यावर थोडंसं तेल टाकूया आपण आणि याला हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. याला तुम्ही फॅन खाली सुद्धा थंड करू शकता.
आपले नूडल्स जेवढे थंड होतील तेवढे ते एकमेकांना चिकटत नाहीत, त्यासाठी पटकन थंड करायचे. नूडल्स थंड होतात तर इथे एक कढई ठेवली, कढईत तेल टाकले, त्यात आलं, लसूण आणि हिरवी मिरची टाकूया. गॅस फुल ठेवायचा आहे. चायनीज बनवताना गॅस नेहमी फुल ठेवायचा, शक्यतो लोखंडाची कढई वापरायची. आता याच्यात टाकूया कांदा. कांदा थोडासा परतूया. कांदा थोडासा परतला की याच्यात टाकूया गाजर, कोबी, शिमला मिर्च. तुमच्याकडे जर लाल पिवळी शिमला मिर्च असेल तर ती पण टाका, कलर खूप छान येतो. आणि याला मिक्स करून घेऊया. गॅस कमी करायचा नाहीये आणि भाज्यांमध्ये मीठ सुद्धा टाकायचं नाही, नाहीतर आपल्या भाज्या लूज पडतात. आपल्याला भाज्या थोड्याशा कडक ठेवायच्यात. आता आपल्या भाज्या 70 ते 80% शिजून झालेत. आता याच्यामध्ये सर्वात शेवटी घालूया कांद्याची पात आणि याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकूयात आपण 2 ते 3 चमचे सोया सॉस, 2 ते 3 चमचे रेड चिली सॉस आणि 2-3 चमचे टोमॅटो केचप. तुम्हाला थोडं झणझणीत खायला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता याला मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स. आता याच्यामध्ये थोडंसं विनेगर टाकूया.
आणि याला मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये नूडल्स टाकूया. याला छान मिक्स करून घ्यायचं. सगळ्या नूडल्सला भाज्या आणि सॉस लागला पाहिजे. हलक्या हाताने हलवायचे. मिक्स झाले आपले नूडल्स. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना लक्षात ठेवायचं आहे, आपण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ. तयार आहेत आपले नूडल्स. आता याला काढून घेऊया आपण एका भांड्यामध्ये. तयार आहेत आपले घरच्या घरी नूडल्स.